Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणीच्या सिरीजमध्ये मुगदाळ आणि तांदळाचे मसाला पापड कसे करायचे हे बघतोय. हे मसाला पापड करायला खूप सोपे आहेत, अगदी झटपट होतात, तळल्यानंतर चार पटीने फुलतात आणि बिलकुलसुद्धा तेलकट होत नाहीत आणि खायलाही तितकेच खमंग कुरकुरीत लागतात. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पापड बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला लागणार आहे डाळ आणि तांदूळ. तर मी इथे एक कप राशनचे तांदूळ घेतलेत, पण तुमच्याकडे जर राशनचे तांदूळ नसेल तर तुम्ही कुठल्याही साध्या तांदळाचा वापर करून हे पापड बनवू शकता. आता त्याच कपाने इथे मी अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. एक कप जर तांदूळ घेतले असतील तर त्यासाठी आपल्याला अर्धा कप मुगाची डाळ वापरायची, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता तांदूळ आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. हे तांदूळ मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर दोन दिवस चांगले वाळवून घेतलेत आणि नंतर त्याचा वापर करते. डाळ मात्र मी फक्त ओल्या कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली आहे आणि वाळल्यानंतर परत तिचाही वापर करते. इथे तुम्हाला डाळ देखील धुवून घ्यायची असेल तर डाळसुद्धा तुम्ही चांगली धुवून घेऊ शकता आणि सुकल्यानंतर तिचा वापर करू शकता. आता हे डाळ तांदूळ मी चांगले मिक्स करून घेतलेत. आता डाळ तांदूळ मी गिरणीतून दळून आणणार आहे. गिरणीतून दळून आणल्यामुळं काय होतं की पीठ आपलं छान बारीक येतं. तुम्ही इथे पाहू शकता डाळ आणि तांदूळ मी गिरणीतून बारीक दळून आणलेत आणि दळल्यानंतर हे पीठ देखील चाळून घेतले, जेणेकरून यामध्ये जर तांदळाचे किंवा डाळीचे मोठे कण राहिले असतील ते वेगळे होतील. आता हे पीठ देखील आपल्याला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे पुढे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. डाळ तांदूळ मी गिरणीतून दळून आणले, पण तुम्हाला हे डाळ तांदूळ गिरणीत द्यायचे नसेल तर घरी मिक्सरवरती सुद्धा तुम्ही हे दळून घेऊ शकता. फक्त मिक्सरला दळल्यानंतर तुम्हाला हे पीठ बारीक चाळणीने म्हणजे मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे छान बारीक पीठ तुम्हाला मिळेल. आता एक कप पीठ आपलं मोजून झालं आहे, दुसरं देखील राहिलेलं पीठ आपल्याला अशाच प्रकारे मोजून घ्यायचं आहे. एक कप तांदूळ आणि अर्धा कप डाळीपासून दोन कप पीठ भरतं, तरीसुद्धा इथे मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. हे मुगडाळीचे मसाला पापड करायला खूप सोपे आहेत आणि चवीलासुद्धा खूपच खमंग कुरकुरीत लागतात. नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर इथे आपला हा दुसरा कप देखील मोजून झालेला आहे. तर पाहिलात ना, दोन कप पीठ आपलं भरलेलं आहे. आता लगेच आपण हे पीठ या बाउलमध्ये काढून पुढची कृती पाहूयात. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये अडीच कप पाणी घालते. दोन कप पीठ असेल त्यासाठी आपल्याला अडीच कप पाण्याचा वापर करायचा, हे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. आता यामध्ये लगेच चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पाव चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आणि अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे. हा पापडखार तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळेल. आता या पाण्याला आपण चमच्याने ढवळून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून या पाण्याला मस्त खळखळून उकळी यायची वाट पाहायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला छान खळखळून उकळी आले. आता यामध्ये आपल्याला एक चमचा हिरवी मिरची आणि लसणाची जाडसर कुटून घेतलेली पेस्ट घालायची आहे. तर यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसण पाकळ्या मिक्सरला जाडसर अशा वाटून घेतल्यात. आता ही पेस्टसुद्धा या पाण्यामध्ये छान मिक्स झाली. आता आपल्याला लगेच गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि आपण जे पीठ मोजून ठेवलं होतं ते पीठ आता यामध्ये आपल्याला अशा प्रकारे थोडं थोडं टाकून याला चांगलं हटून घ्यायचं आहे. मी विस्करच्या साहाय्याने हे पीठ मिक्स करून घेते. तुम्ही लाटण्याच्या किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने सुद्धा हे पीठ अशा प्रकारे हलवून घेऊ शकता, जेणेकरून पिठाच्या गाठी होणार नाहीत. आता हे पीठ आपल्याला या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा, गॅस आपल्याला अगदी लो ठेवायचा आहे. मूगडाळीच्या पापडमध्ये तुम्हाला हिंग आवडत असेल तर सुरुवातीला तुम्ही पाण्यामध्ये पाव चमचा हिंग देखील घालू शकता. आज माझ्याकडे हिंग नव्हता म्हणून मी तो घातलेला नाही, पण तुमच्याकडे असेल तर हिंग जरूर घाला. हिंगाने पापडला चव खूप छान येते. आणि तुम्हाला जर हिरवी मिरची लसूण पेस्ट घालायची नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. पण मला एका ताईने कमेंटमध्ये सांगितलं होतं हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट घालून मला मूगडाळीचे पापड बनवून दाखवा, तर त्यांच्यासाठी मी आज स्पेशल ही recipe बनवते. पीठ आपलं अगदी चांगलं हटून झालं आहे. आता विस्करला लागलेलं पीठ अशा प्रकारे चमच्याने काढून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून आता हे पीठ आपल्याला लो गॅसवरती पाच मिनिटे वाफू द्यायचं आहे. लो गॅसवरती पाच मिनिटे हे पीठ चांगलं वाफवून घेतलं आहे. आता परत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पापड बनवताना पीठ चांगलं शिजणं खूप गरजेचं आहे. पीठ जर कच्चं राहिलं तर वाळल्यानंतर पापडला क्रॅक्स येतात, म्हणजेच पापड उलतात. त्यासाठी आपल्याला अगदी व्यवस्थित हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. आता पीठ पहा मी छान हलवून घेतलं आहे, सर्व बाजूने पीठ एकसारखं झालं आहे. आता परत आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ आपल्याला दहा ते बारा मिनिटे आणखीन वाफवून घ्यायचं आहे. या दहा ते बारा मिनिटामध्ये पीठ तुम्हाला दोन ते तीन वेळेस तरी किमान हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ खाली लागणार नाही आणि पीठ अगदी चांगलं शिजेल. तर आणखी दहा ते बारा मिनिटे हे पीठ मी लो गॅसवरती चांगलं शिजवून घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकता पिठाचा रंगही चेंज झाला आहे. पीठ थोडंसं ट्रान्सपरंट दिसायला लागलं आहे. असं पीठ तयार झालं की समजायचं पीठ आपलं चांगलं शिजलं आहे. पीठ चांगलं मिक्स केल्यानंतर कडेला देखील सोडतं आहे, तेव्हाही समजावं आपलं पीठ छान शिजलेलं आहे. असं पीठ तयार झालं की लगेच गॅस बंद करायचा आणि हे पीठ ताटामध्ये काढून घ्यायचं. तर आता हे पीठ आपलं चांगलं तयार झालं आहे म्हणून मी गॅस बंद करते आणि पीठ ताटामध्ये काढून घेते. आता तयार पीठ आपल्याला लगेच गरम असताना मळून घ्यायचं आहे, पण हाताने पीठ मळलं तर हात भाजू शकतात. तर सुरुवातीला काय करायचं, पीठ गरम आहे तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारे त्याला चमच्याने चांगलं एकजीव करत मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले हातही भाजणार नाहीत आणि पीठही आपलं चांगलं मळलं जाईल. आणि थोडंसं थंड झालं की मग याला आपण हाताने मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर मी अशा प्रकारे त्याला हाताने एकजीव करून घेतले, म्हणजेच मस्त मळून घेतले. आणि तुम्ही पाहू शकता पीठ काय आपलं सुंदर तयार झाले.
अगदी मऊ पीठ तयार झालं आहे आणि हातालाही अजिबात चिकटत नाही. हे पीठ मळताना मी एक थेंबही तेलाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता पीठ आपलं हाताला बिलकुल चिकटत नाही. आता पीठ तयार आहे. हात स्वच्छ करून लगेच आपण याच्या लाट्या किंवा उंडे बनवून घ्यायचे आहेत. आता मात्र मी हाताला अगदी थेंबभर तेल लावून घेतले, जेणेकरून आपल्याला लाटी पटकन करता येईल आणि लाटी तयार झाल्यानंतर हवेच्या संपर्कात आल्यामुळेही लवकर सुकणारही नाही. आता पापड तुम्हाला किती लहान मोठे हवे आहेत त्यानुसार तुम्ही उंडा घेऊन याच्या लाट्या तयार करायच्या आहेत. मी पापड मीडियम साईजचे बनवणार आहे, त्यासाठी मी मीडियम साईजच्या लाट्या बनवून घेते. आणि लाट्या बनवताना आपल्याला एकदम लाट्या बनवून ठेवायच्या नाही, दहा किंवा पाच अशा प्रमाणातच लाट्या बनवायच्या आहेत आणि त्याचे पापड बनवायचे आहेत. आणि शिल्लक पीठ आपल्याला लगेच झाकून ठेवायचे. पीठ जर हवेच्या संपर्कात आलं तर ते वाळल्या जातं आणि वाळल्यानंतर त्याला क्रॅक्स येतात. तर आता आपल्या पाच लाट्या बनवून झाल्यात. हे पीठ मी अशा प्रकारे झाकून ठेवते आणि लगेच आता आपण पापड बनवायला घेऊयात. पापड बनवण्यासाठी मी इथे पोळपाट घेतला आहे आणि त्यावरती छोटी पॉलिथिन शीट कट करून ठेवली आहे. त्यावरती लाटी ठेवल्यानंतर परत आपल्याला वरतून पॉलिथिन शीट ठेवायची आहे आणि प्लेटच्या साहाय्याने अशा प्रकारे प्रेस करत पापड बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहिलं ना, खूप सोपे आहेत हे पापड बनवायला. पापड तुम्हाला जाड वाटत असेल तर अशा प्रकारे बोटाने थोडासा तो पसरवून घ्यायचा, म्हणजे मस्त पातळ पापड तयार होतो. तर इथे आपला एक पापड तयार झालेला आहे आणि खूप सुंदर गोल गरगरीत मुगडाळीचा पापड बनवून तयार आहे. आता हा तयार पापड आपण लगेच पॉलिथिन शीटवरती वाळत घालायचा आहे. पीठ असं परफेक्ट तयार झालं असेल तर पापडसुद्धा परफेक्ट बनतात आणि अगदी पटापट हे पापड बनतात. पीठ जर खूप घट्ट असेल तर पापड तुम्हाला पटपट तयार करता येणार नाहीत, कारण घट्ट पिठाचे पापड बनवायला उशीर लागतो, असा पटकन पापड तो पसरत नाही. पीठ तुमचं खूप घट्ट झालं असेल तर त्याला काय करायचं, पाणी लावून पीठ थोडंसं चांगलं मऊ करून घ्यायचं. आणि हे पीठ मळण्यासाठी तुम्ही नॉर्मल पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, कोमट पाणी नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. जेवढं पीठ तुम्ही चांगलं मऊ करून घ्याल तेवढेच तुमचे पापड परफेक्ट होतील. तर इथे आपले दोन पापड तयार झालेले आहेत. आता राहिलेले पापडसुद्धा मी अशाच पद्धतीने बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण पापड मी बनवून घेतलेत आणि खूप सुंदर आपले मूगडाळीचे मसाला पापड तयार झालेले आहेत. हे पापड बनवताना आपण थोडंसुद्धा तेल वापरलं नाही तरीसुद्धा पापड पहा काय मस्त गोल गरगरीत तयार झालेत, कुठेही तुटले नाहीत, एकदम परफेक्ट आपले लाटल्यासारखेच हे पापड तयार झालेले आहेत. आता तयार पापड आपण दोन दिवस वाळून घेऊयात. आता मी तुम्हाला दोन दिवसानंतरच भेटते. दोन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता मूगडाळीचे मसाला पापड अगदी कुरकुरीत वाळलेले आहेत. पापड आपल्याला अशा प्रकारे एकदम चांगले वाळून घ्यायचे, म्हणजे पापड जास्त दिवस टिकतात. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये माझे साठ पापड तयार झालेले आहेत, कमी जास्तही होऊ शकतात. तुम्ही पापड किती लहान मोठा बनवता त्यावरती सुद्धा डिपेंड राहतं. आता पापड मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि अशा प्रकारे त्यामध्ये पापड तळून घ्यायचा आहे. पापड तळला की तो लगेच बाहेर काढायचा आहे, नाहीतर तेलाच्या वाफेमुळे सुद्धा याला थोडासा लालसरपणा येऊ शकतो.
तर पाहिलात ना, करायला खूप सोपे आहे ते पापड आणि आपण यामध्ये मिरची आणि लसूण पेस्ट घातल्यामुळे या पापडाला कमाल अशी चव आलेली आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने मुगडाळीचे मसाला पापड ट्राय करून पहा. मी तुम्हाला खात्री देते की दरवर्षी तुम्ही आता याच पद्धतीने हे पापड बनवून खाल. तर कशी वाटली तुम्हाला आजची recipe? Recipe तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर recipe ला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन recipe चं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आणि तुम्ही माझी ही recipe कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगत जा, म्हणजे मला कळेल की माझी recipe कुठपर्यंत पोहोचली. आणि तुमच्या छान छान कमेंट्स वाचून मलासुद्धा खूप छान वाटतं आणि आणखीन एनर्जी आणि उत्साह येतो अशाच नवनवीन recipe तुमच्यासमोर घेऊन येण्यासाठी. तर कमेंट्स करत जा. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा recipe सह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.